मी अर्ज टाकलेला होता का नाही? तुम्ही त्याचं मला उत्तर दिलेलं आहे का? का दिलं नाही त्याचं उत्तर द्या. का उत्तर दिलं नाही तुम्ही?
कारण BNC मार्गदर्शन मागवले ते
तुम्हाला जे लोकशाही दिवसशी जर एखादा अर्ज आला, इथे ते अतिरिक्त आयुक्त बसलेले होते त्या दिवशी, आम्ही लोकशाही दिनी अर्ज दाखल केल्यावर त्यांनी काय सांगितलं? तुमच्या अर्जावर आम्ही 7 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला उत्तर देऊ, बोलले होते का नाही? तुम्ही समोर होते.
अजून मार्गदर्शन मागवले BNC, अजून आलं नाही ते.
हा, जे बी असेल ते तुमची जबाबदारी देई, जबाबदेही नाही आहे का तुमची? लोकशाही दिवस हा का तमाशा मांडलेला आहे का तुम्ही इथे? तमाशा आहे का हा सर्व की लोकांनी यायचं आणि अर्ज करायचा?
BNC
साहेब हे एकदम, अहो साहेब मी तुम्हाला सांगतो साहेब, हे चुकीचं उत्तर देताय ना हो.
मी काय म्हणतो, 4-5 दिवस फक्त थांबा, 100%
हे चुक नाही, नाही, हे जे उत्तर माझं समाधानकारक उत्तर द्या ना साहेब तुम्ही. तुमचं म्हणणं काय आहे?
चर्चा मी काय म्हणतो, आज आमच्या चर्चा दुसरी गोष्ट
आमच्या एजन्सीवर अर्ज आलेला आहे. बरं, दुसरी गोष्ट आलो तुम्ही त्यांच्याकडे उत्तर मागताय ना, एजन्सी म्हणून आम्हाला उत्तर मागा तुम्ही की तुमच्या विरोधात असा असा अर्ज आलेला आहे, त्यावर तुमचं म्हणणं काय? आम्हाला दिलंय काय तुम्ही पत्र?
अजून
असं करू नका साहेब, मेहरबानी करून आमच्या नांदी तुम्ही लागू नका.
नाही नाही, काही विषय नाही आपल्याकडे.
हा, रिकाम्या नांदी लागू नका तुम्ही, नाही तर तुम्हाला किंमत मोजावी लागेल आणि ताला ठोकून देईल मी महानगरपालिकेला डायरेक्ट. म्हणजे कायदा आम्ही हातात घेतला म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल करा. आणि
हो, माझ्यावर BNC दाखल केलेली ना ती.
हा
TNC दाखल केलेली त्यांनी माझ्यावर.
हा ना, मग ठीक आहे ना, करू द्या ना यांचे कायद्याने तुम्ही करा. आम्ही कायद्याने करतो, तुम्ही कायद्याने करा. तुम्ही मला उत्तर देत नाहीये आणि निरुत्तर आहे हे सर्व सभागृह अधिकारी आहेत, बाकीचे सर्व सर्व निरुत्तर आहे. तुम्ही कोणताच अधिकारी मला माझ्या अर्जावर उत्तर देऊ शकत नाही, हे तुमचं दुर्दैव आहे. आरोप करायचा विषय असा आहे साहेब की Jalgaon महानगरपालिकेमध्ये काही टेंडर निघतात. मागच्या एक वर्षापासून आमच्या नातेवाईकांच्या काही एजन्सी आहेत, यांनी एक वर्ष झाले, एक वर्षापासून जवळजवळ 18 कामं आहे, 18 कामं, या 18 कामांच्या वर्क ऑर्डरी काढलेली नाही. मागच्या एक महिन्यापूर्वी आम्ही लोकशाही दिवस एक अर्ज दिला की सदरून या वर्क ऑर्डरी का काढल्या नाही तुम्ही? ही महानगरपालिका लोकशाही दिवसाचा अर्ज एक महिन्यापूर्वी दिलेला अर्ज त्यांनी सांगितलं की 7 दिवसात चौकशी करून तुम्हाला कळवतो. एक महिना होऊन गेला, त्यांनी अर्जाचं उत्तर दिलं नाही. आता पुन्हा लोकशाही दिवस आलं, म्हणजे एक टेंडर भरायला 363 दिवस झालेले आहे. 363 दिवसापासून टेंडर होऊन गेलेलं आहे आणि त्यांनी आजपर्यंत त्याची वर्क ऑर्डर काढलेली नाही. म्हणजे 8-8 10-10 महिन्यापर्यंत हे वर्क ऑर्डरच काढत नाही महानगरपालिका.
एका बाजूला सरकार म्हणतंय सर्व ऑनलाईन करायचं आहे, फास्ट करायचं आहे. जर एक एक वर्षापर्यंत 8-8, 10-10 महिन्यापर्यंत जर हे वर्क ऑर्डर काढत नसतील तर ही Jalgaon महानगरपालिका, हिचं Jalgaon महानगरपालिका हे नाव खोडून Jalgaon जिल्हा तमाशा मंडळ या महानगरपालिकेचं नाव टाकलं पाहिजे. कारण इथे आंधळ जडतंय आणि कुत्रं पीठ खातंय. 2-3 वर्षापासून निवडणुका झालेल्या नाही आहे. इथे कोणीच कोणाचं मालक नाही आहे. इथे माहिती अधिकारची दखल घेतली जात नाही. इथे फक्त महानगरपालिका ही भ्रष्टाचाराचं पुरण झालेलं आहे, पुरण.
नेमकं आपल्याला काय उत्तर देण्यात आलं आहे?
उत्तरच दिलं नाही. म्हणजे माहिती अधिकारचं उत्तर देत नाही. लोकशाही दिन हा मरून गेलेली लोकशाही असा प्रकार Jalgaon महानगरपालिकेमध्ये झालेला आहे. एक महिन्यापूर्वी महानगरपालिकेला एक पत्र देतो आणि दुसऱ्या लोकशाहीने अजून पुन्हा पत्र द्यावं लागतं, त्याचं स्मरणपत्र द्यावं लागतं आणि त्याचं कुठलंही उत्तर या महानगरपालिकेमध्ये मिळत नाही. एक गंमत आहे, इथे बिल्डिंग इन्स्पेक्टर या महानगरपालिकेचा सिटी इंजिनियर होतो आणि त्याच्या हाताखाली BE झालेले, MBA झालेले इंजिनियर काम करतात. म्हणजे आंधळ जडतं कुत्रपीठ खाता अशी महानगरपालिकेची परिस्थिती आहे.
पुढचा काय पवित्रा घेणार आपण?
पुढचा पवित्रा आपला आमचा कायदेशीर लढा चालू राहणार आहे. आता आयुक्तांना आम्ही पत्र दिलं, आता लगेच मी जिल्हाधिकाऱ्याकडे साहेबांकडे जातोय. तेच पत्र जिल्हाधिकारी साहेबांनाही मागच्या लोकशाहीने दिलेलं होतं, त्यांनी सुद्धा यांना पत्र पाठवलं, पण या कलेक्टर साहेबांच्या पत्राला सुद्धा या महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. हे कोणालाच मानत नाही आणि याची चौकशी, सविस्तर चौकशी झाली पाहिजे आणि जे जे कारणीभूत असतील त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. नाही तर एक वेळ असा येईल की हे Jalgaon शहराचे नागरिक कंटाळतील आणि ह्या महानगरपालिकेला, Jalgaon महानगरपालिकेला ताला ठोकल्याशिवाय राहणार नाही. ताला.